आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
बनावट व्यक्तीच्या आधारे फसवणूक करून जमीन लादणाऱ्यांवर कारवाई करा, रावसाहेब अहिरे यांची प्रशासनाकडे मागणी. बनावट व्यक्तीच्या आधारे फसवणूक करून जमीन लादणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी भडगाव तालुका साक्री येथील रावसाहेब अहिरे यांनी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की कैलासवासी बेबीताताई उर्फ बेबीबाई भीमराव अहिरे यांच्या नावे बनावट व्यक्ती उभी करून खाते क्रमांक चारशे पाच, सर्वे क्रमांक सदतीस ऑब्लिक पाच ब, लागवडी योग्य क्षेत्र दोन पूर्णांक शून्य शून्य आर हे Bafna solar and infrastructure private limited यांच्या नावे करून देऊन शासनाची व कैलासवासी बबिताबाई उर्फ बेबीबाई भीमराव अहिरे यांच्या वारसांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी भडगाव तालुका साक्री येथील रावसाहेब भीमराव अहिरे यांनी जिल्हा प्रशासनाकडे या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनासोबत फसवणूक झाल्याचे कागदोपत्री पुरावे जोडण्यात आले आहेत. या संदर्भात भाऊसाहेब अहिरे यांनी अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अ, नमस्कार, माझं नाव ब भाऊसाहेब भीमराव अहिरे, राहणार अ, भडगाव, तालुका साक्री. तर माझ्या नाव अ, माझ्या आईचे नाव बेबीबाई भीमराव अहिरे यांचं माहीत झालं आहे. त्यांच्या नावाची जमीन सिरजाणे येथे होती. तर त्या जमिनीत अ, माझ्या आईचं चार वर्षापूर्वी निधन झालं. त्याच्यानंतरही दोन हजार वीस एकवीसमध्ये निध निधन झालं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जी जमीन होती आईच्या नावाने, ती जमीन अ, बापना सोलर या कंपनीने त्यांच्या नावावर उतरून घेतली. ते आम्हालाही माहीत नाही कशी खरेदी केली, कुठल्या प्रकारे खरेदी केली, त्यांनी त्यांच्या नावावर उतरून घेतली. तर या या केसमध्ये आमची जमीन कशी विकली त्यांनी आणि कशी घेतली ते आम्हाला माहीत नाही. तर या केसमध्ये आम्हाला न्याय पाहिजे आणि या विषयावर थोडं पुष्टीकरण करून द्या. आणि अ, खाते क्रमांक चारशे पाच, सर्वे क्रमांक सदोतीस पाच ही अ, जमीनचा गट नंबर आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.